भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका टी ट्वेंटी मालिकेच्या वेळेत बदल, आता सर्व सामने या वेळेपासून खेळवले जाणार. मित्रांनो, वन डे मालिका भारताने दोन एक अशा फरकाने जिंकल्यानंतर टीम इंडिया आता टी ट्वेंटी क्रिकेटच्या थरारासाठी सज्ज झालेली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील पाच सामन्याची टी ट्वेंटी मालिका नऊ डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या टी ट्वेंटी सामन्याच्या वेळेमध्ये आता बदल झालेला आहे, तर सामने ते किती वाजता सुरू होतील हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारतात होणारे टी ट्वेंटी सामने सामान्यतः संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होतात. मात्र दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या मालिकेच्या सामन्यात वेळेत बदल करण्यात आला आहे. या मालिकेतील सर्व सामने अर्धा तास अगोदर म्हणजे संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. टॉसचा शिक्का संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी पडेल. वन डे मालिकेप्रमाणेच टी ट्वेंटीमध्येही धावाचा पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. सात वाजता संध्याकाळी हे सर्व सामने सुरू होतील आणि जिओ हॉटस्टार या मोबाईल ॲपवरती आपणास हे सामने पाहायला भेटतील आणि टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क येथेही टी ट्वेंटीचे सामने पाहायला भेटतील.